हा हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो कालचा कंटेंट सगळ्यांना आवडलाच असेल. सो कालचा कंटेंट खूप छान होता आणि ओव्हरऑल मी तुम्हाला सगळी माहिती दिली आहे की कोणती झाडं लावली पाहिजेत, कोणत्या झाडांना किती पाणी दिलं पाहिजे. सो ओव्हरऑल मी सांगितलं आहे, पण आजचा पण कंटेंट छान आहे. सो शेवटपर्यंत बघा, जर आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा. आणि आत्तासुद्धा मी बागेत आले, हे बघा मस्त असं. सो आज तुम्हाला ह्या ज्या फोपी दिसतात ना, तर त्यांना आपण पाणी लावत आहोत. सो आजचा कंटेंट खूप छान आहे, शेवटपर्यंत बघा. सो तुम्हाला माहिती असेल की कोकणात मोठ्या प्रमाणात चूल वगैरे म्हणजे चुलीवरचं जेवण केलं जातं, चुलीवरती पाणी तापवलं जातं. तर ते पाणी तापवण्यासाठी किंवा जेवण करण्यासाठी लागणारी जी फाटी आहेत, लागणारी जी लाकडं आहेत, ती कशा प्रकारे रानातून घेऊन येतात किंवा कसं भारी वगैरे बांधतात, तर आमच्याकडे त्याला भारी बोलतात. सो मी तुम्हाला आज ते भारी दाखवणार आहे. ते दाखवायच्या आधी थोडीफार मी तुम्हाला माहिती सांगते त्याबद्दल. आता कसं असतं, रानात खूप साऱ्या मजुरी वगैरे करायला बायका जातात, म्हणजे थोडक्यात कामच करायला जातात. तर येताना मग त्या असंच येण्यापेक्षा भारी घेऊन येतात. तर सांगायचं कारण हे की त्या जी ती जी फाटी असतात ती कुठलीही तोडून वगैरे आणलेली नाही, आणली जात नाहीत, तर तिथे पडलेले असतात. तुम्हाला एक माहिती असेल की प्रत्येक झाडाचं एक एज असतं, प्रत्येक झाडाची एक लिमिट असते, त्या लिमिटपर्यंतच ते जगतं. जसं माणसाचं आहे की कुठेतरी एका पॉईंटनंतर आपल्याला थांबायचं असतं, म्हणजे थांबणे म्हणजे ते एक काय म्हणतात सर्कल, म्हणजे ते एक सर्कलच आहे की एक कुठेतरी एंड असतो, तसाच आहे. तसं झाडांचंसुद्धा एक एंड आहे, त्यांचं पण आयुष्य कुठेतरी संपतं त्याच प्रकारे. सो मग ती जी झाडं असतात जंगलामध्ये ती सुकतात, कधी पाणी नाही मिळत किंवा कधी काय होतं, तर मग ते गळून पडतात. मग तिची फाटी पडतात, थोडक्यात त्यांना फाटी बोलतात. मग फांद्या वगैरे पडतात किंवा मोठमोठी फाटी पडतात. मग ती फाटी जमवतात बायका आणि नंतर मग त्याच्या भाऱ्या करतात. तर मी आज आपला कंटेंट हाच असणार आहे की कशा प्रकारे त्या भाऱ्या बनवल्या जातात, मी त्या दाखवणार आहे तुम्हाला. आणि त्या भाऱ्या म्हणजे अंतर खूप लांबून असतं, आता घर खूप लांब असतं आणि रान खूप लांब असतं, त्याच्यामुळे त्या डोक्यावरून घेऊन येतात. तर आपला आजचा कंटेंट हाच आहे की तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार की कोकणामध्ये कशा प्रकारे भाऱ्या बांध बांधल्या जातात आणि घेऊन येतात. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नक्की शेअर करा आणि कधीतरी अनुभवा कोकणात येऊन, किंवा कोकणातले असेल तर एकदमच भारी. सो हे फक्त तुम्हाला कोकणातच बघायला मिळेल आणि मोठ्या प्रमाणात अजूनसुद्धा आम्ही पण म्हणजे आमच्यासुद्धा चुली आहे. सो आम्ही पाणी गरम करायचं असेल अंघोळीचं किंवा जेवण तर बनतंच चुलीवरती, भाकऱ्या असतील, भाजी असेल, बऱ्यापैकी जेवण चुलीवर बनतं. त्याच्यामुळे लाकडं ही गरजेची आहेतच. काही लोकं लाग वृक्षतोड वगैरे करून मग करतात. सो असं पण एक आहे, म्हणजे कोकणामध्ये करतात, जंगल वगैरे साफसफाई असते, त्याच्यामुळे त्याच्या त्या त्याच्यातून पण एक लाकडं मिळतात. परत दुसरा सोर्स म्हणजे मी आता सांगितलं तो.
दुसरा सोर्स हाच की जंगलामध्ये जी काही पडलेली असतात लाकडं किंवा जी काही पडलेली फाटी असतात ती जमवून आणली जातात. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये फाटी आणली जातात आणि साठा केला जातो. जसं की पावसाच्या आधी खूप मोठ्या प्रमाणात फाटी आणली जातात, स्टोअर करून ठेवली जातात. कारण की कसं असतं, पुढचे सहा महिने पा पाच सहा महिने आपण ओली फाटी लावू नाही शकत. त्याच्यामुळे आधीच आपल्याला त्याचं प्लॅनिंग करावं लागतं. त्याच पद्धतीने आपली जी फाटी असतात ती स्टोअर केली जातात. सो मी आता तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे भारा बांधल्या जातात. आता दो भारांसाठी लागणारे बंध ते पण मी तुम्हाला सांगणार की कसे असतात, काय असतात. सो आपण तिकडे जाऊया. सो या आहेत भाऱ्या, बघा किती लांब लचक आहेत. तुम्ही दाखवते तुम्हाला वरून, ह्या बघा. सो अशा पद्धतीने बायका ज्या भारा बांधतात आणि डोक्यावरून आणतात एवढा लांबून, तर त्यामागची जी मेहनत आहे ती खूप आहे. आणि बघा एकदम सुकलेल्या आहेत, एकदम सुकलेली फाटी आहेत. आणि तुम्ही त्यांनी बांधले बघा कशाने. पहिलं कसं वेली वगैरे मिळायच्या आणि असं अजून पण मिळतात, पण खूप रानात जावं लागतं त्यासाठी. त्याच्यामुळे मग कुठे साडी वगैरे जुनी असेल ना ती फाडली जाते आणि मग हे दोरे काढून त्याच्याने बांधले जातात. तर अशा प्रकारे ह्या भाऱ्या आहेत, ह्या बघा खूप लांब लचक आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम बारीक बारीक एकदम आहेत. सो हेच दाखवायचं होतं तुम्हाला. आणि अजूनसुद्धा लोक आणतात रानातून भाऱ्या, त्या पण डोक्यावरून. हे बघा. आणि ही जी फाटी आहेत ना सगळी पडलेली वगैरे आहेत आणि आंब्याची वगैरे पण दिसतात. सो कधी कधी आंब्याची जी फांद्या वगैरे असतात त्या सुकतात आणि मग सुकून खाली वगैरे पडतात, मग त्याची पण फाटी होतात. सो अशी असंख्य झाडं आहेत ज्याच्यापासून आपल्याला फाटी मिळतात. झाड म्हटलं की फाटी आलंच, त्याच्यामुळे अशा प्रकारे हे बघा एकदम सुके आहेत फाटी. सो म्हटलं तुम्हाला दाखवावं भाऱ्या कशा बांधल्या वगैरे जातात. सो जी सरळ फाटी असतात ना ती पहिली खाली लावली जातात आणि मग त्याच्यावरती जे काही छोटी वगैरे असतात, कारण की कसं एकाच से एकाच लेवलची किंवा एकाच ह्याची फाटी नसतात. सो थोडी मोठी असतात, थोडी छोटी असतात, त्याप्रमाणे भाऱ्या बांधल्या जातात. बघा. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. हा आपला जो व्हिडिओ तो शॉर्ट होणार आहे, सो नक्की बघा आणि आवडलं तर नक्की लाईक करा. सो अशा प्रकारे कोकणामध्ये भारा बांधल्या जातात आणि ह्या डोक्यावरून आणल्या जातात. एकदम हे बघा, बघू शकता तुम्ही, डोक्यावरून आणल्या जातात. त्या पण बायका आणतात. सो अशा पद्धतीने कोकणात कोकणा म्हणजे कोकणमध्ये राहणाऱ्या ज्या काही जी काही लोकं आहेत त्यांचं आयुष्य आहे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.